अर्थसंकल्पावर महाविकास आघाडीची नाराजी. चादर लगी फटणे खैरात लगी बटणे या शब्दात या अर्थसंकल्पाबाबत उल्लेख केला जात आहे. विधानसभेची निवडणूक लक्षात घेऊन हा अर्थसंकल्प मांडण्यात आला आहे. प्रत्यक्षात येणार नाहीत अशा गोष्टी अर्थसंकल्पात आहेत. विशेष म्हणजे खिशात 70 रुपये असताना 100 रुपये खर्च कसे करणार, असा खोचक सवाल sharad pawar यांनी केला. राज्यातील जनतेची दिशाभूल करणारा बोगस पोकळ घोषणांचा जुमलेबाज अर्थसंकल्प असे जाहीर वक्तव्य nana patole यांनी केले. वारकऱ्यांना विकत घेण्याची परंपरा या अर्थसंकल्पातून होत आहे का? हा वारकऱ्यांचा अपमान आहे. देहभान विसरून विठुरायाच्या गजरात ते दिंडीत जात असतात. त्यांना पैशाशी काही देणं घेणं नसतं. मंदिराचा कळस बघून वारकरी दर्शन घेतात. त्यांना तुम्ही पैशाचा लोभ दाखवू शकत नाही, असे मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केले. चादर लगी फटणे खैरात लगी बटणे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपला पराभव होईल याची जाणीव झाल्यामुळे महायुती सरकारकडून या अर्थसंकल्पाद्वारे शेवटचा प्रयत्न करण्यात आला आहे. मात्र हा प्रयत्न देखील केवळ 3 महिन्यांसाठीच आहे, कारण 2.5-3 महिन्यांनंतर आचारसंहिता लागणार. म्हणून या अर्थसंकल्पात घोषणा करत असताना पुढचे 2-2.5 महिनेच आपण सरकारमध्ये आहोत, तेवढे पैसे वाटप करायचे, बाकीचे नंतरचे नंतर आल्यावर बघतील असा भाव यातून दिसला. म्हणून बेजबाबदार मांडलेलं बजेट याला म्हणता येईल, असे मत जयंत पाटील यांनी व्यक्त केले. अर्थसंकल्पात कोणत्या विभागाला किती निधी देणार याचा उल्लेख नाही. कृषी, पाटबंधारे, सामाजिक न्याय, गृहनिर्माण अशा विभागावर निधीची तरतूद नसणारा राज्यातील इतिहासातील हा पहिला अर्थसंकल्प आहे. ज्या घोषणा केल्या आहेत त्याची अंमलबजावणी कितपत होईल याबाबत शंका आहे. राज्यातील जनतेची दिशाभूल करणारा बोगस पोकळ घोषणांचा जुमलेबाज अर्थसंकल्प अशी टीका महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष nana patole यांनी केली. शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याची सरकारची घोषणा फसवी आहे. शेतकऱ्यांच्या थकीत वीज बिलाबाबत यात काहीही स्पष्टता नाही. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशी मागणी काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीतील पक्षांनीही केली होती, पण सरकारने याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. या अर्थसंकल्पात नोकर भरतीचा उल्लेख नाही. राज्य सरकारच्या विविध विभागात हजारो रिक्त पदे आहेत, पण सरकार ती भरत नाही. MPSCच्या माध्यमातून केली जाणारी पदभरती सुद्धा केली जात नाही. केवळ ऑनलाईन भरतीच्या नावाखाली तरुणांची फसवणूक केली जात आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेने महायुतीचा दारुण पराभव केल्याने 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभव होण्याच्या भीतीने घोषणांचा पाऊस पडला आहे. पण जनता यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही, असे मत महाविकास आघाडीतील नेत्यांचे आहे.